दोन बोटांमध्ये चुरगळून आपण शेपूची भाजी चेक करून बघतो. तिचा मस्तपैकी असा गावरानी वास आला की आपल्याला शेपू अगदी घ्यावीशी वाटते आणि ती कधी बनवून खातो असं शेपू म्हणताच अगदी व्हिडिओ स्किप करून जाऊ नका बरं का.
होऊन जातं.
मी तुमच्या दोन ते अडीच मिनिटामध्ये खूप तुम्हाला इम्पॉर्टंट अशा काही गोष्टी सांगणार आहे. ज्या अर्थी तुम्ही पहिल्या दहा सेकंदामध्ये व्हिडिओ स्किप करून गेला नाहीत याचा अर्थ तुमच्या पोटातील गुड बॅक्टेरिया बऱ्यापैकी अजून शिल्लक आहे बरं.
आणि आहे. म्हणून
म्हणूनच तुम्ही हे ऐकण्यासाठी थांबलाय. तुम्ही म्हणाल याचं रिलेशन काय? अहो, आपलं आतडं म्हणजे पोटातला जो गट आहे त्याला सेकंड ब्रेन म्हटलं जातं आणि त्या ब्रेनने तुम्हाला हा व्हिडिओ बघण्यासाठी केलं आहे बरं का.
प्रेरित
मग तुमचा हा गट बॅक्टेरिया आणखीन सशक्त व्हावा यासाठी तुम्ही अशा रेसिपी खाल्ल्या पाहिजे. आता आपण इथे शेपू आणि पालक दोन्ही मिळून एकत्रित पाव किलो आपण स्वच्छ निवडून आणि धुवून घेतला आहे, तो कापून घेतला आहे एकदम बारीक, त्याला आपण चिरून घेतला आहे.
दोन बरं पुढे
आपण एका पॅनमध्ये थोडंसं तेल घालून त्यामध्ये जिरं टाकलं आहे. जिरं तडतडलं की त्यामध्ये मस्तपैकी ठेचलेलं लसूण घालायचं आहे आणि त्यामध्ये काही हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात. आणि त्यानंतर आपण यामध्ये पाव चमचा हळद घालायची आणि अगदी बेसिकशी फोडणी तयार केल्यानंतर यामध्ये आपण बारीक चिरलेला आणि स्वच्छ धुवून घेतलेला शेपू आणि पालक घालायचा आहे बरं का. आणि इकडे आता आपण पुढे एका वाटीमध्ये एक छोटी वाटी म्हणजे साधारणपणे तीस चाळीस ग्रॅम दोन तास भिजवलेली स्वच्छ धुतलेली मूगडाळ घेतलेली आहे आणि ती आपण या पालेभाजीमध्ये आता घालायची आहे.
एक आहे.
चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सगळं छान मिक्स करायचं. मेडिकल रिसर्च पेपरनुसार मी तुम्हाला एक इम्पॉर्टंट माहिती देण्याचा प्रयत्न करतो, ती म्हणजे एक साधारण साठ किलो वजनाच्या माणसाला रोज पन्नास ग्रॅम जर हिरवा भाजीपाला पोटात गेला तर आजन्म कुठलाही आजार होऊ शकत नाही बरं.
एका आहे बरं का.
बरं, आता आपण पॅनवरती झाकण ठेवायचं आणि झाकणावर अशा पद्धतीने पाणी घालायचं आहे, कारण आपल्याला भाजीमध्ये वरतून पाणी घालायचं नाही आहे. त्यामुळे अशा पद्धतीने जर आपण वरतून झाकणावरती पाणी घातलं तर आतमध्ये वाफ कोंडली जाते आणि ती तयार होऊन तिथे मध्ये आपल्याला पाणी मिळतं आणि पाण्यामध्ये त्या भाजीच्या पाण्यामध्ये ती भाजी शिजू शकते. अशा पद्धतीने वाफेतून पाणी मिळवून शिजवलेली भाजी ही खूप मजेदार लागते बरं का, कारण ती त्यातल्याच तत्वाने ती शिजते, त्यामुळे ती खूपच रुचकर आणि स्वादिष्ट तयार होते.
शकते.
तुम्ही बघू शकतात इतकं पाणी त्यामध्ये तयार झालेलं आहे.
खरं तर
भाजी शिजवायची म्हणजे यातला पाला तर शिजवायचा नसतोच, पण त्यातली मूगडाळ शिजवण्यासाठी आपण ह्या पाण्याचा वापर करून घेणार आहे. त्यानंतर आपण नुसतंच झाकण ठेवून तिला एक दीड मिनिट डाळ शिजवून घेणार आहोत.
आपण पुन्हा
डाळसुद्धा आपण दोन तास भिजवलेली असल्यामुळे जास्त वेळ आपल्याला हे शिजवत बसण्याची गरज पडणार नाही. यातलं थोडंसं पाणी आटत आलं की आपली ही भाजी तयार झालेली असणार आहे.
आमच्याकडे
तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांची फेवरेट ही भाजी आठवड्यातून एकदा ही केलीच जाते बरं. यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यातल्या पोषक तत्वांचं तुमच्या शरीरामध्ये ॲब्सॉर्प्शन हे व्हिटॅमिन सीच्या सानिध्यातच, सहवासातच घडतं.
बरं का.
त्यामुळे तुम्ही याच्यासोबत व्हिटॅमिन सीचा तुम्ही वापर करावा.
त्यासाठी
शक्य असेल तर लिंबू पिळा, लिंबूचं लोणचं खा किंवा कैरीचं लोणचं.
आणि तुम्ही लोणचं खा.
बारीक निरीक्षण केलं तर तुमच्या लक्षात येईल याचा वेगळा फायदा तुम्हाला झालेला जाणवेल.
त्यासाठी
त्यासाठी मात्र तुम्ही नक्की याला नित्य आहारामध्ये ट्राय करा. भेटूया पुढील भागात अशाच मजेदार रेसिपींसह. तोपर्यंत बघत राहा MayudhikaRecipes. Thank you for watching. Good bye, take care.